Shri Shivay Namastubhyam. Shiv Shakti Bhakti path या चॅनलवर आपले स्वागत आहे. राधा कृष्णाची अनोखी कथा. एकदा गोकुळात श्रीकृष्ण रासलीला करत होते. बासरीच्या मधुर सुरात गोकुळातील सर्व गोपिकांचा जीव हरपून गेला होता. सगळ्या गोपिका त्यांचे कामधंदे विसरून कृष्णाकडे धावत आल्या. कृष्णाने प्रत्येक गोपीसमोर आपले एक रूप धारण केले आणि त्या सर्वांसोबत एकाच वेळी रास खेळू लागले. सगळ्यांना वाटत होते कृष्ण फक्त माझ्यासोबत आहेत. पण अचानक राधा राणी आली. राधा आल्यावर गोपिकांना कळले की कृष्णाचे हृदय तर फक्त राधेसाठीच धडधडते. त्या क्षणी रासलीला थांबली. गोपिका म्हणाल्या, हे कान्हा, आमच्याशी न्याय नाही. तू प्रत्येकासोबत होता, पण राधा आली की तू फक्त तिच्यासाठी थांबला. कृष्ण हसून म्हणाले, गोपियो, तुम्ही माझ्या प्रेमाची लहर आहात, पण राधा माझ्या श्वासासारखी आहे. जसा श्वास थांबला तर जीवनच थांबते, तसंच राधेशिवाय मी कृष्णच नाही. हे ऐकून सर्व गोपिकांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू आले. त्यांना कळले की राधा आणि कृष्ण हे दोन शरीरातले एक आत्मा आहेत. राधा कृष्णाचे प्रेम हे देहाचे नाही तर आत्म्याचे आहे. जेव्हा मनुष्य आपला अहंकार विसरतो आणि शुद्ध भावनेने ईश्वराला आठवतो, तेव्हा राधाकृष्णासारखे दिव्य प्रेम प्राप्त होते. हर हर महादेव. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Radha Krishna.